मित्र, कधी ना कधी तुम्ही नक्की ऐकलं असेल की या जगामध्ये सात अजुबे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघूया सर्व अजुबे आणि त्या लिस्टमध्ये भारत देशाचा कोणता असा ऐतिहासिक स्थान आहे. ह्या सात अजुब्यामध्ये नंबर 1ला आहे the Great Wall of China. मित्र, याला बनवण्यासाठी 1700 ते 2000 वर्ष लागले. ही भिंत बनवण्यासाठी 3.5 ते 4 लाख लोकांनी आपलं जीवन संपवलं. आणि नंबर 2ला आहे भारत देशातील आग्रामधला ताजमहल. मित्रांनो, ही इमारत जगातील सर्वात महाग म्हणलं तरी चालेल आणि संपूर्ण जगभरामध्ये the symbol of love म्हणून फेमस. नंबर 3ला आहे कॉलोसियम, इटली आणि हा एक ऐतिहासिक प्राचीन स्टेडियम आहे. आणि नंबर 4 वर आहे माचू पिचू, जो की दक्षिण अमेरिकामध्ये स्थित आहे. आणि नंबर 5 वर आहे क्राइस्ट the Redeemer, जो की ब्राझीलमध्ये स्थित आहे. आणि नंबर 6 वर आहे चिचन इट्झा, जो की मेक्सिकोमध्ये स्थित आहे. आणि नंबर 7 वर आहे petra, जॉर्डन. मित्र, माहिती चांगली वाटली असेल तर लगेच तुमच्या मित्राला पाठवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.